नमस्कार, मी पूजा. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी मोहाच्या फळांची भाजी कशी बनवतात हे दाखवणार आहे, जिला मोहदोड्यांची भाजी असं सुद्धा बोलतात. रेसिपी तर आपण बघणारच आहोत, पण त्यापूर्वी आपण या झाडाबद्दल थोडंसं जाणून घेऊया. मोहाच्या झाडाला हिंदीमध्ये महुआ तर इंग्लिशमध्ये बटर ट्री असं बोललं जातं. या फळाच्या बियांपासून तेल काढलं जातं. हे तेल दिसायला लोणी तुपासारखं दिसतं, म्हणूनच या झाडाला इंग्लिशमध्ये बटर ट्री असं बोलतात. हे झाड सह्याद्री पर्वत, सातपुडा व विंध्य पर्वत इत्यादी ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आढळते. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, बिहार, ओडिसा या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ही मोहाची झाडं आहेत. या झाडाचे उपयोग आपण थोडक्यात बघूया. या झाडाच्या फळाच्या बियांपासून तेल काढतात. हे तेल स्वयंपाकासाठी वापरलं जातं. तसंच तेल काढल्यानंतर जी पेंड निघते ती खत म्हणून वापरली जाते. मोहाच्या फळांमध्ये खूप रस असतो. पिकलेल्या फळांमध्ये भरपूर प्रमाणात साखर व त्याचबरोबर अल्कोहोलसुद्धा असते. एक टन फळांपासून जवळजवळ एकशे दहा लिटर शुद्ध अल्कोहोल मिळतं.
बिया एक साईडला ठेवा, त्याच्यात नका ठेवू बिया.
शिवाय फळांमध्ये तेल, इथाईल, टर्पेंटाईन ऑइल असतं.
भाजी एक साईडला ठेवायची.
मोहाच्या सालीचा वापर जखम बरी करण्यासाठी केला जातो.
बी काढून इथं इथं टाक.
मोहाच्या बियांपासून जे तेल काढतात ते सांधेदुखी, डोकेदुखी अशा आजारांवर वापरलं जातं.
बी काढून माझ्याकडे दे.
अशा प्रकारे अनेक औषधी गुणधर्म असलेल्या झाडाच्या फळांची भाजी कशी बनवतात हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण भाजी साफ कशी करायची हे बघूया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही सगळी फळं फोडून घ्यायची आहेत. फोडून घेतल्यानंतर त्यातल्या बिया आपल्याला वेगळ्या करायच्या आहेत. या मोहाच्या फळातून बिया वेगळ्या करून झाल्यानंतर लांबट असे काप करून घ्यायचे आहेत. आता ही कापून घेतलेली भाजी मी स्वच्छ धुवून घेते. पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून ही भाजी मी दहा ते बारा मिनिटं शिजवून घेणार आहे.
तर दहा ते बारा मिनिटांमध्ये ही भाजी व्यवस्थित शिजते. आता फोडणीसाठी एका भांड्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दहा ते बारा पाकळ्या लसूण ठेचून घातलेला आहे. त्यानंतर पाव चमचा जिरं व पाव चमचा मोहरी घातलेली आहे. आता यामध्ये तीन ते चार चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता ही फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे घरगुती लाल मसाला घालायचा आहे. त्यानंतर हळद व धना पावडरसुद्धा घालायची आहे. आता या फोडणीमध्ये मी आपण शिजवून घेतलेली भाजी घालते. भाजी व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. भाजीची चव थोडी गोडसर असते म्हणून मी मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपण भाजी शिजताना सुद्धा थोडं मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. ही भाजी खुरासणीची चटणी घालून देखील केली जाते. त्याचबरोबर हरभरे व वालासोबत सुद्धा ही भाजी बनवली जाते. तर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर झाकण ठेवून पाच मिनिटं आपल्याला ही भाजी वाफवून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही मोहाची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खूपच टेस्टी लागते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.